तडेगाव दशासर तहसील धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती येथे मान्य आमदार प्रताप अरुण अडचण यांच्या अथक प्रयत्नाने दोन कोटी चाळीस लाखाचे उद्घाटन तडेगाव दशासर येथील नागरिकांनी खूप प्रचंड अरुण अडचण यांचा प्रचंड स्वागत करण्यात आला तडेगाव भाजपचे अध्यक्ष गजानन शेंद्रे माजी सरपंच मनोज बानोडे माजी उपसरपंच श्याम घाटे युवा नेते तुषार धनजोडे यांच्यासह भाजपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित उपस्थित होते तडेगाव दशासर येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मान्य प्रताप दादांना रेकॉर्ड ब्रेक मताची तडेगाव दशासर येथून आघाडी देण्याचे निश्चित केले आहे मात्र यावेळी मलादपूर येथील भाजपचे पदाधिकारी समीर खेडकर यांची तसेच तडेगाव जिल्हा परिषद सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य बबलू बीरे पाटील यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी साठी सचिन करडेची रिपोर्ट तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना तो शंकर गणू सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागली त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत एक मिनिट म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल हो, त्याचं असं म्हणणं की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू अगं वेड आहे का तू त्याला कुठे काय करायचंय मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी अठरा वर्षांची होईपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या लेख लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार <laughs> आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय मी काकू पण नाव घालते की नाही बघ <laughs> चला <laughs> म्हणजे एकाही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणार करणार <laughs> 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 राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ सहावीस दा जाईल दा ना, हो, ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीस जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे एवढंच नाही ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे एवढे पैसे आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना नाही रे दादा तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेख लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची एवढंच करत हवं धन्यवाद बर का माझ्या लेखीन या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेख लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेखींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महा